संविधानाचा अवमान करणाऱ्या माथेफिरू समाज कंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, भोकर तालुका काँग्रेस कमिटीची मागणी. परभणी शहरातील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील प्रतिकात्मक संविधान पुस्तिकेचा अवमान करणाऱ्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भोकर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे तहसीलदारामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. बुधवार दिनांक अकरा शतांश डिसेंबर चोवीस रोजी दिलेल्या निवेदनात असे म्हटले की आपल्या भारत देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना भारतीय संविधानाने स्वातंत्र्य दिले आहे. देशावर संकट आल्यास जात धर्म बाजूला ठेवून देशाची राष्ट्रीय एकात्मता एकसंघ राहण्यासाठी सर्वांनी एकत्र आले पाहिजे अशी धारणा सर्वाची हवी. देशात संविधान विरोधी माथेफिरूकडून वेळोवेळी संविधानाचा अवमान केला जात आहे. हे राष्ट्राच्या एकात्मतेला धोका आहे, त्याला वेळीच आळा बसला पाहिजे. दिनांक दहा शतांश डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्ह्यात एका माथेफिरूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तिकेचा अवमान केला आहे. या निंदनीय घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
देशद्रोही कृत्य करणाऱ्या समाजकंटकावर महाराष्ट्र शासनाने कठोर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन काँग्रेस कमिटीच्या शिष्टमंडळाने तहसीलदार भोकर यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर केले आहे. निवेदनावर काँग्रेस कमिटीचे भोकर तालुका अध्यक्ष गोविंद बाबागौड पाटील कोंडलवार, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पाटील किन्हाळकर, शहराध्यक्ष तोसिफ इनामदार, ज्येष्ठ कार्यकर्ते एन ए हिरे, जिल्हा सचिव बाबा खान पठाण, जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ वर्षेवार, रजाक शेठ प्रेसवाले, सुनील कांबळे, युवक काँग्रेसचे सम्राट हिरे, सोशल मीडिया विधानसभा प्रमुख आदिनाथ चिंताकुट्टे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अफरोज इनामदार, सय्यद अशफाक, सोशल मीडियाचे प्रल्हाद सुंकळेकर, माणिक जाधव, आरेफ इनामदार, शेख साबेर, सुरेखा माळे, जयशीला चव्हाण, वैभव व्यवहारे, सुनील दुधारे आदींसह अनेकांच्या सह्या आहेत. भोकर शहरातील अनेक संघटनेच्या कार्यकर्ते महिलांनी निषेधाच्या घोषणा देत तहसीलदारांना निवेदन देऊन गुन्हेगार समाजकंटकावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.